चिकू खातोय नक्की.
होय होय, चुकत खाता
इथून पण दिसतंय, इथून पण दिसतंय.
काका ते बाबू समजा ऐक ना जरा.
हा चढते का बाबा?
खाली टेबल घे.
होय का, झाडावरच चढून काढणार, डोंट वरी.
बारकाचं बरं पाऊस असेल तर तुला तिकडे
पण याने मला हे ना खायचं पेरू ना.
कामाक लावल्यान सुपारी आता गोळा करूक लागतली. चला या कामाक लावलात, आता येऊन गोळा पण करा. चला हर्षिता
एक घे थांब. हा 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 एक दोन तीन असे पडले, मस्त दिसत.
इकडे घे, हे लोकांना भरपूर कुंदे आहेत. इथे फुलं काढताना दाखव. हा पूर्ण दाखव, सगळं दाखव, खाली पडलेलं पण वरचं पण. आता अशी हळूहळू खाली यायचं, हळूहळू. बस.
आणि हस. अजून वर घे ना भांड.
कधी पण अशी कमी जास्त करायची, ब्राईटनेस बघायची.
हा.
ए भेंडी, माझी फुलं उडते.
हम्म. चांगला आता शॉर्ट आला उन्हामध्ये लास्टचा पार्ट.
हां
हम्म, चल घे ये.
येऊ, चल बस,
परत एकदा घे ना.
हिलवू नको. हे बघा गजरो असं माझं झालं सुरेख. शुभ सकाळ सर्वांना. आज आम्ही हे काय रामफलची बासुंदी बनवणार आहे. तर हे आमचं ह्या वर्षीचं शेवटचं रामफल आहे. किती सॅड, मुश्किलने आम्हाला थोडीशीच भेटले, मुश्किलने होते पण ते कधी कोण पक्षी खाऊन गेला आम्हाला कळलं नाही. मग आम्हाला दोनच रामफल खायला भेटले यावर्षी. तर हे शेवटचं रामफल आहे.
हे बघा, मस्त आहे ना, लाल एकदम सुंदर. तर आम्ही त्याची बासुंदी बनवणार आहोत. तर त्याची रेसिपी सिम्पल आहे आणि गोड पदार्थाला कधीही कोण मेस्टअप करू शकत नाही. लाईक ते चांगलं तर चांगलंच होणार आहे ऑब्व्हियसली. जर तुम्ही साखरेऐवजी मीठ टाकलं तर तुमचं डोकं खराब असेल, तर ते तेवढंच. तर मग आता बघूया कसं करतात. आधी मी रामफल धुवून घेते. चंकी गप्प बसा. तांदळात ठेवलेलं ना, तांदूळमध्ये ठेवलं, तांदळाच्या गोणीमध्ये पिकावं लवकर म्हणून. तर एका दिवसात पिकलेलं, ऑलरेडी थोडासा रेड रेड असा शेड आलेला त्याला. तांदळात ठेवलं तर अजून लवकर पिकलं. तर आता हे धुवून घेतलंय, आता ओपन करून दाखवते तुम्हाला. हे बघा, ओ सुंदरसं रामफल देखो. हे बघा आणि हे बघा. ठीक आहे, आता याचं काय करायचं, बी सेपरेट करायचं आहे, म्हणजे बी आणि तो पल्प दोन्ही सेपरेट करून घ्यायचे, मग मिक्सरला लावायचे, मग पुढे भेटूया. ठीक आहे, तर तर आता माझी मिक्सीमध्ये पेस्ट बनवून झालेली आहे आणि दूध पण तापून झालं. आता त्यात थोडं दूध टाकणार, थंड होत दिलेलं दूध दोन मिनिट. मग आता जरा हे दूध टाकते याच्यामध्ये जरा. आता ह्यात टाकूया सगळ्यांनी. आमच्याकडे ऑलरेडी बनवलेली वेलची पावडर होती घरात.
नावाक टाक ग. त्यांच्या काय दाखवत?
ठीक आहे, मग आता ती टाकते ह्याच्यामध्ये.
पोट दुखतं राजा.
वेलची पावडर टेस्टनी अजून जरा चांगला टेस्ट येतो म्हणून मी वेलची पावडर टाकते. तर तुम्हाला वेलची पावडरचा टेस्ट आवडत नसेल तुम्ही नाही टाकू शकतात, म्हणजे तुमची मर्जी, पण मला आवडतो म्हणून मी टाकते. झालं आता हे. आता परत मिक्स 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 करूया.
आई.
एक नंबर झाली आहे ही रेसिपी, फॉलो करावी अशी बोलेन. सुपर्ब झाली आहे. रामफल नसलं सीताफळ वापरू शकता.
आणि रात्री पहिले संपायच काय?
ही रेसिपी एक नंबर झाली आहे. मी सगळं ठेवून आली, वेलची पावडर वगैरे. ही रेसिपी घरी पक्का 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 म्हणजे ट्राय करा. काय काय टाकलं आधी मी सगळ्यात पहिलं सीताफळ घेतलं, त्याला धुतलं because तांदळाच्या पिठामध्ये ते सगळं स्टुपिडिटी कट करा आणि सीताफळ घ्या, त्याचं बी काढून तो पल्प सेपरेट करा. नंतर त्या पल्पला मिक्सरमध्ये लावा, मग दुधामध्ये सीताफळ टाका आणि मग तापवलेलं दूध टाका आणि नंतर मग दूध टाकल्यानंतर त्याला मिक्स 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 करा आणि नंतर वेलची पूड टाका. मला साखर टाकायची गरज नाही पडली because माझं सीताफळ ऑलरेडी खूप जास्त गोड होतं. सो ती गोष्ट. आणि ही रेसिपी नक्की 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 ट्राय करा, एकदम खूप जास्त नक्कीवाली ट्राय करा रेसिपी, सुंदर रेसिपी आहे. आता मी या सीताफळच्या बासुंदीला फ्रीजमध्ये ठेवून मस्त थंडगार होऊ दे, मग ह्याला आपण सर्व करूया. सर्व तर काय स्पेशल करणार नाही मी, वाडियामध्ये टाकणार स्वतः मग पिणार. ठीक आहे, सो भेटूया नंतर हे थंडगार झाल्यावर. ठीक आहे, तर तर पूर्ण अर्धा लिटरचं दूध वापरलेलं. मग मी अर्धा लिटर होतं ना, हां, मग अर्धा लिटर दूधमध्ये मी अख्खा एक सीताफळ टाकला तर मला एवढी क्वांटिटी भेटते. थांबा दाखवते. म्हणजे अर्धा लिटर दूधमध्ये एक सीताफळ वापरलेलं आहे, तर भरपूर आहे आम्हा लोकांना. ठीक आहे, तर चला बाय बाय. हे बघा, ही आमची रामफलची बासुंदी आहे, रेडी एकदम
होममेड होममेड.
थंड आहे ना.
थंड, एकदम होममेड आहे रामफलची बासुंदी, घरी बनवली. त्यातली भाजी मम्मी आता काढते. आज रात्री मुळाची, मुळा म्हणते, लाल माची भाजी करणार. आणि हे ह्या पानाचं असतं ना लांबगुळ, असं लांब पानाचं, ह्याला काय म्हणतात, राजगिरो, राजगिरो बोलतात.
राजगिरो बोलतात.
आणि आणि हे असं गोल पानाचं ना, ह्योच ना, हो तेच दाखवते.
हे गोल पाण्याचं. हा, हे गोल पाण्याचं.
हां, ह्या कसला काढते, नको दाखव काढू.
दाखवत गोल पाण्याचं.
ह्यो हे गोल पानाचो, ही प्रॉपर लाल माची भाजी.
ही लाल लाल भाजी बरोबर.
आणि जो लांब पान दाखवला ना आधी तो राजगिरो. आता मम्मी काढते भाजी. राजगिरो कुपरून काढणार आता, तो नको आमका म्हणून. आमका जेव्हा काढतो मिक्स गावलेले वाटतं, आम्ही टाकलेले रिझल्ट तेव्हा. ही बघा तेवढी भाजी काढली आम्ही लोकांनी, म्हणजे मम्मीने काढली. ही बघा एवढी झाली.